नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पान खाण्याचे फायदे. तर पान बरेच लोक खात असतात आणि रस्त्यावर त्याची पिचकारी मारत असतात, रस्ता लाल करत असतात, कपडे लाल करत असतात. तर आज आपण अशा पानांचा उहापोह न करता एक पान आणि त्याच्यासोबत थोडासा चुना जर आपण सकाळी उपाशीपोटी जर खाल्लात तर अनेकविध फायदे आपल्याला होणार आहेत. आपण जर उपाशीपोटी जर पान खाल्लं तर आपले हाडे मजबूत होणार आहेत, दगडासारखे दणकट मजबूत हाडे होणार आहेत. ना आपल्या कमरेमधून आवाज येत असेल, गुडघ्यांमधून आवाज येत असेल, कटकट असा आवाज येत असेल आणि आपल्याला त्रास होत असेल, आपल्याला वेदना होत असतील, आपल्याला संधिवाताचा त्रास असेल तरीसुद्धा आपल्या त्या सर्वांपासून सुटका करण्यासाठी आपल्याला फक्त पान आणि थोडासा चुना आपण सकाळी उपाशीपोटी खायचा आहे. आपली जर हार्मोनल बॅलन्स जर राहिला नाही तर आपल्याला वात, कफ आणि पित्ताचे जे आजार आहेत ते आजार खूप मोठ्या प्रमाणात होणार आहेत. म्हणूनच आपलं जे हार्मोनल बॅलन्स आहे तो बॅलन्स व्यवस्थित जर राहिला तर आपल्याला हे आजार होणार नाहीत. म्हणून आपल्याला जर हा बॅलन्स जर व्यवस्थित ठेवायचा असेल, समप्रमाणात जर ठेवायचा असेल तर आपण सकाळी उपाशीपोटी एक पान नक्की खायचं आहे. आपल्याला जर पचनाच्या समस्या असतील, आपलं पोट व्यवस्थित साफ होत नसेल, आपल्याला चेहऱ्यावर आपले ॲक्ने असतील, आपलं पोट साफ न झाल्यामुळे चेहऱ्यावर जर पिंपल्स आले असतील तरीसुद्धा त्याच्यापासून सुटका मिळवून देणारा हा उपाय आहे. त्याच्यासाठी सकाळी उठल्याबरोबर आपण जर एक पान जर खाल्लं तर आपली बद्धकोष्ठतेची समस्या, मूळव्याधाची समस्या, पचनाची समस्या नक्कीच निकाली निघणार आहे. आपल्या चेहऱ्यावर गोरेपणा पाहिजे असेल, चमक पाहिजे असेल, चेहरा जर टवटवीत करायचा असेल, उठावदार करायचा असेल तर मित्रांनो तुम्ही सकाळी उठल्याबरोबर एक जर पान खाल्लं, थोडासा चुना घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर ते पान खायचं आहे, कात अजिबात वापरायचं नाही. असं जर आपण सलग पंधरा दिवस जर केलं तर आपल्याला आपले हाडं मजबूत होतील, हार्मोनल बॅलन्स होईल, पचन संस्था आपली व्यवस्थित होईल आणि आपला चेहरा नक्कीच गोरा होईल. तुम्हाला जर हा उपाय, हा विषय जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपला चॅनल जर अद्याप तो सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन विषयाचा भेटू, तोपर्यंत टेक केअर.